सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. गेले खूप दिवस झालं वन विभागातील वनसेवक जे पद आहे याच्याबद्दल बातम्या सगळे व्हायरल होत आहेत. जे आर तर प्रसिद्धच झालेले आहेत, दोन मे महिन्यातलं पण झालेलं आहे, दोन चार दिवसापूर्वी पण झालेला आहे काही तो जे आर सुद्धा विश्लेषण दिलेलं आहे. आणि आता वारं चालू आहे किंवा वनसेवकाची पदे भरली जाणार आहेत, ती कशा पद्धतीने भरली जाणार आहेत. काही लोक म्हणतात की दोन टप्प्यामध्ये लगेच भरली जाणार आहेत. त्याच पद्धतीनं पाठीमागचा जी आर आलेला दोन तीन दिवसापूर्वी, त्यामध्ये काय सांगितलंय त्याचं सुद्धा विश्लेषण आपण दिलेलं होतं की समाजाला की मुलांना चुकीची माहिती पसरवली जाते. बाह्य यंत्रणेद्वारे जे काही नियमित आणि अनियमित जे दोन घटक आहेत ते भरण्याकरता टेंडर काढलेला आहे आणि त्याची योग्य इन्फॉर्मेशन म्हणजे किती वनक्षेत्र आहेत, तिथं रहिवासी किती आहेत, अनिवासी किती आहेत वगैरे वगैरे काय असेल ते, म्हणजे जे काही वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांना मदत करण्यासाठी आणि वनरक्षकासोबत वनसेवक सुद्धा हे पद खूप महत्वाचं आहे असं वन विभागाने सांगितलेलं आहे. तो अशा पद्धतीनं काही जे आर जे आहेत, पाठीमागचा जे आर हा वेगळा होता आणि आता जो परवा जे आर आला तो वेगळा आहे. दोन्ही जे आर एकत्र दिलेले आहेत कारण की पाठीमागचा जे आर पुढचा जे आर नवीन काढत असताना पाठीमागचा जे आर हा घ्यावा लागतो. सो अशा पद्धतीनं पूर्ण विश्लेषण आपण त्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. तरी सुद्धा अजून सुद्धा पोरांचे प्रश्न होते की सर ही कशा पद्धतीने भरती होणार आहे, की तो ह्याच्यामध्ये इतर जिल्ह्यातील मुलं फॉर्म भरू शकतात का, की कशा पद्धतीने, याचं पेमेंट किती आहे, पेमेंट कमी असते का सर, कशा पद्धतीने असणार. आणि त्याच पद्धतीनं इतर ज्या सूचना आहेत, ज्या सूचना अजूनपर्यंत का आल्याच नाहीत ह्या वनसेवक भरतीबद्दल, त्या पूर्ण भरतीबद्दलची जे काही इन्फॉर्मेशन आहे थोडक्यात ते तुम्हाला आता मी सांगणार आहे. कारण की काही मुलं संभ्रम अवस्थेत आहेत की बाबा इतर जिल्ह्यातली भरती भरू शकतात, माझी पदवी आहे, मी उच्च पदवीधारक आहे, तरी सुद्धा मी भरू शकत नाही, असा काही विषय आहे का सर? तर तसाच विषय आहे, कारण की जी आरमध्येच काही गोष्टी स्पष्टपणे दिलेल्या आहेत. ते संपूर्ण विश्लेषण आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करायचं आहे. सो अशाच पद्धतीने पोलीस भरती असेल, वन वन विभागातील वनरक्षक, वन वनसेवक असेल किंवा इतर सरसेवा असेल किंवा कोणतीही असू दे, अशा महत्त्वपूर्ण भरतीसाठी जे काही अपडेट्स असले ते तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम आपला चॅनल करतोय. सो सुरुवातीला एक विनंती करतो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच इन्फॉर्मेशन तुम्हाला यापुढे अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये भेटत राहील. पहिला जो जुना जी आर आहे, तर जुन्या जी आरमधलं काही गोष्टी ज्या आहेत महत्त्वाच्या त्या तुम्हाला मी सांगणार आहे. कारण की बाहेर सगळं चालू आहे की बारा हजार नऊशे एक्क्याण्णव भरती पुढच्या दोन महिन्यामध्ये पडणार आहे, पण त्याच्यासाठी रूल्स रेग्युलेशन आहेत, सगळेच भरू शकत नाहीत. काही वन विभागामध्ये, काही वन क्षेत्रामध्ये जर जागाच रिक्त नसतील किंवा जागाच नसतील तर तिथली मुलं करणार काय, हा एक विषय आहे. त्यामुळे त्यांच्यावरती सुद्धा अन्याय होणार आहे. मग याच्यामध्ये जे नियम अटी घातलेले आहेत त्या थोड्याशा जाचक अटीत लक्षात ठेवायचं. त्याच पद्धतीनं इतर घटकामध्ये सेंट्रल गव्हर्नमेंटला जसं पोस्ट विभागामध्ये काही हे आहेत, दहावी बेसवरती डायरेक्टली पदं भरली जातात तुमच्या पर्सेंटेजवरती, तिथं अजून सुद्धा लेखी परीक्षा घेतलेली नाही. त्याच पद्धतीनं हा एक नियम वेगळ्या पद्धतीचा आहे लक्षात ठेवायचं की त्याच घटकातील त्याच वन विभागातील जी मुलं आहेत त्या एरियामधली डिव्हिजनमधली तीच मुलं याच्यामध्ये फॉर्म भरू शकतात, नसेल तर फॉर्म भरू शकत नाही, असा त्यांचा नियम आहे. थोडक्यात सगळी विश्लेषण बघायचं पेमेंटपर्यंत अगदी की कशा पद्धतीने प्रोसेस आहे आणि त्याच्यामध्ये अजून दोन तीन गोष्टी लपलेल्या आहेत त्यासुद्धा आपण खुल्या करणार आहोत. सो खूप महत्त्वाचा व्हिडिओ असणार, शेवट पण बघायला विसरू नका. आणि अशाच पद्धतीनं की वनसेवक किंवा वनरक्षक किंवा पोलीस भरती आणि काही पण असू दे, सेंट्रल गव्हर्नमेंटच्या असू दे आणि काही पण असू दे, सगळ्या भरतीची अतिशय महत्त्वाची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोच करायचं काम आपला चॅनल हा प्रामाणिकपणे करतोय. सो बघा, खूप महत्त्वाचा आहे. जवळजवळ सगळ्यांना वाचून दाखवता, फक्त अठरा जो पॉईंट आहे, जो जुना जी आर होता, मे जूनचा जी आर जो आहे, त्या अठरा नंबरच्या पॉईंटमध्ये जवळजवळ अ, ब, क, ड, ई आणि फ आणि ग अशा पद्धतीने सगळ्या सूचना दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये आपण ज्या महत्त्वाच्या आहेत त्या बघूयात आपण. तर अ बघा, सदर संवर्ग हा शंभर टक्के सरळ सेवेने भरण्यात येईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. ब बघा, यामध्ये केवळ स्थानिक उमेदवारांना, बघा एक वाक्य, यामध्ये केवळ स्थानिक उमेदवारांना नियुक्ती देण्याची तरतूद करण्यात येईल, तरतूद करण्यात येईल म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. स्थानिक याचा अर्थ ज्या वन विभागात नियुक्ती द्यायची आहे त्या वन विभागातील रहिवासी असा राहील. काल काय म्हणतोय, जे आता समजा काही एखाद्या नागपूर तर नागपूरच्या वन विभागात असेल तर त्या एरियातली जी मुलं असतील त्या एरियातलीच फक्त मुलं त्याच्यामध्ये फॉर्म भरू शकणार, बाकी इकडून सातारा, पुणे अशा पद्धतीची मुलं तिकडे फॉर्म भरू शकणार नाही, असा त्याचा अर्थ होतो. सो यामध्ये केवळ स्थानिक उमेदवारांना नियुक्ती देण्याची तरतूद करण्यात येईल. स्थानिक याचा अर्थ ज्या वन विभागात नियुक्ती द्यायची आहे त्या वन विभागात वन विभागातील रहिवासी हा उमेदवार असणं गरजेचं आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. क बघा, सदर पद गट ड मधील राहील. मी आधीच सांगितलेलं होतं वनसेवक हे पद गट डच आहे, म्हणजे ग्रुप डी चं पद आहे. वनरक्षक ग्रुप सी चं पद आहे, लक्षात ठेवा. वनरक्षक वरिष्ठ आहे, वनसेवक कनिष्ठ आहे. तो अशा पद्धतीनं सदर पद हे गट ड मधील राहील व त्याची सातव्या वेतन आयोगात वेतन श्रेणी एस पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे अशी राहील. त्यामध्ये काय आलं तर एस वन नुसार याचं पेमेंट राहणार आहे पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे असे अशी राहील त्यांनी सांगितलेलं आहे. ड बघा, सदर पदाचे पदनाम जे आहे ते वनसेवक असे राहील. वनरक्षक वेगळा आणि वनसेवक वेगळा, समजलं. याची सुद्धा जी कामाची हे आहे, कामाची जी पद्धत आहे ती सुद्धा वेगळी असणार, लक्षात ठेवायचं. वनसेवक वेगळा, वनरक्षक वेगळा आहे. आता ई बघा, महत्वाचा आहे ई, सदर पदावर नियुक्ती करता किमान दहावी पास, एक तर तुमची दहावी पास झालेली पाहिजे, पहिली अट आहे. नंतर ही शैक्षणिक अर्हता ठेवण्यात येईल. तसेच उमेदवाराची कमाल शैक्षणिक अर्हता म्हणजे सगळ्यात जास्त दहावी क-, कमीत कमी आणि सगळ्यात जास्त काय सांगितले बघा, बारावी असावी बस. कमीत कमी दहावी आणि जास्तीत जास्त बारावी. आता बारावी प्लस असलेल्यांचा काय विषय, याच्यामध्ये खूप महत्वाचा विषय आहे. सो जे शैक्षणिक अर्हता आहे ती दहावी पास कमीत कमी आणि जास्तीत जास्त बारावी पासच पाहिजे, त्याच्या पुढं तो गेलेला नसावा असं त्यांचं मिनिंग आहे. पुढे बघूया, अजून सुद्धा दोन तीन गोष्टी आहेत ज्या गोष्टींचा उलगडा ही पदभरती पाडताना सरकार किंवा वन विभाग करणार आहे आणि त्यांना करावी लागेल, कारण की याच्यामध्ये दोन तीन गोष्टी लपलेल्या आहेत, या वेगवेगळ्या पद्धतीच्या आहेत, लक्षात ठेवा.
कमाल वयोमर्यादेपेक्षा जास्त शिक्षण घेतले नसल्याबाबत हमीपत्र उमेदवाराकडून लिहून घेण्यात येईल किंवा यावे म्हणून सांगितलेलं आहे. जर तुम्ही बारावी प्लस जर गेलेला असाल, first year, second year, third year, हा एक मुद्दा आता खूप महत्त्वाचा आहे. डिग्री नसावी हा एक मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. याच्यामध्ये पहिली गोष्ट आपल्याला ती म्हणजे फर्स्ट इयर असेल, सेकंड इयर असेल, थर्ड इयर असेल, कारण बारावी झाल्यानंतर मुलं थांबत नाहीत, कुणी असू दे, कारण शिक्षण खूप महत्त्वाचं आहे आताच्या घडीला. त्यामुळे आता फर्स्ट इयरला जर गेलेला असाल तर मग त्यांना हमीपत्र दिलं आणि जर व्हेरिफिकेशन झालं आणि सापडला तर हा एक विषय होणार. दुसरी गोष्ट सेकंड इयर, थर्ड इयर, मग कुठलाही गोष्ट असू दे, मग त्याच्यानुसार मग ते म्हणायला पाहिजे त्यांनी जी आरमध्ये की डिग्री नसावी, first year, second year, third इयरला गेलेला असला तरी चालेल, पण डिग्री नसावी. असं जे काही पदभरती पडताना जे काही हे असते सेवा प्रवेश नियम असतात त्याच्यामध्ये त्यांनी चेंजेस करायला पाहिजेत, या चेंजेस त्यांनी करायला पाहिजेत, हा विषय. सो अशा पद्धतीनं त्यांनी काय सांगितलंय, हमीपत्र लिहून घ्यायला सांगितलेलं आहे. कमाल मर्यादा बारावी पास न ठेवल्यास उच्च शिक्षित जे उच्च शिक्षित उमेदवार आहेत त्या उमेदवाराकडून जास्तीत जास्त लाभ घेतला जाऊ जायला पाहिजे असं त्यांचं मत आहे. जर अशा पद्धतीनं बारावी पास जर शैक्षणिक अर्हता नाही ठेवली तर त्याच्यापेक्षा जास्त एज्युकेशन असलेली मुलं याचा फायदा घेणार असं त्यांचं मत आहे. सो परत एकदा सांगतोय, जर कमाल मर्यादा बारावी पास न ठेवल्यास उच्च शिक्षित उमेदवाराकडून जास्तीत जास्त लाभ घेतला जाऊन कमी शैक्षणिक अर्हता असणारे उमेदवार संधी मिळणार नसेल किंवा नाही, म्हणजे जी कमी शिक्षण आहेत बारावी पास फक्त आहेत यांना संधी भेटणार नाही असं त्यांचं मत आहे. पण तरी सुद्धा यांनी या लाईनमध्ये एक वाक्य परत एकदा लपलेलं आहे बघा, कमाल मर्यादा बारावी पास न ठेवलेस म्हणजे स्ट्रिक्टली हा नियम फॉलो करतील असंच दिसत नाही आहे. नव्याण्णव टक्के तर बारावी पास ठेवतील, पण एक टक्का कुठेतरी त्यांचं मत आहे की जर न ठेवलेस म्हणलं हा विचार केला का, हा विचार का केला, हा खूप महत्वाचा आहे. बरोबर काय म्हणतोय? सो एक टक्का विषय अशा पद्धतीने आहे. जर उच्च उच्च शिक्षित उमेदवार भरले तर जे खालचे जी मुलं आहेत बारावी पास वगैरे, तर या मुलांवरती अन्याय होईल असं त्यांचं मत आहे. त्यामुळं ह्याच्यामध्ये काही गोष्टी लपलेल्या आहेत, त्या गोष्टी तुम्हाला मी सांगितलेल्या आहेत. आता ह्याच्यामध्ये योग्य निर्णय जो सेवा प्रवेश नियम असेल सुरुवातीला दिला जातो, इन्स्ट्रक्शन असतात, सूचना, त्याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी दिलेल्या असणार आहेत की तो फर्स्ट इयरला गेलेला असावा, सेकंड इयरला गेला चालेल, थर्ड इयरला गेला तर चालेल, पण त्याची डिग्री पूर्ण होता कामा नये अशा पद्धतीनं. सो त्यानंतर दहावी पास झालाय आणि डिप्लोमाला गेलाय तर डिप्लोमा तीन वर्षाचा पूर्ण पाहिजे कोर्स, तर ते बारावी समान जे काय आहे अर्हता, समतुल्य अर्हता म्हणतात, ती त्याला ग्राह्य धरली जाईल. सो अशा पद्धतीने शॉर्ट कोर्सेस असतील तर ते कोणते शॉर्ट कोर्सेस जे बारावी समान आहेत त्या पद्धतीनं. सो अशा पद्धतीनं हे जे सांगितलेलं आहे ई, तो ई खूप महत्वाचा आहे. नंतर फ बघा, वनसेवक पदावर नियुक्ती करताना वन विभागात सध्या कार्यरत रोजंदारी वनमजूर जे आहेत त्या वयामध्ये पंचावन्न वर्षापर्यंत सूट देऊन त्यांना दहा टक्के आरक्षण देण्यात यावे. त्यामध्ये काल जे अगोदर काम केलेली मुलं आहेत किंवा कायम पर्सन असतील, महिला असतील, पुरुष असतील, यांना पंचावन्न वर्षापर्यंत वयाची अट द्यावी आणि दहा टक्के पदं ही बारा हजार नऊशे एक्क्याण्णव मधली दहा टक्के पदं ही यांना द्यायची आहेत, जे जुनी कामगार आहेत त्यांना. ठीक आहे.
वनसेवक पदावरती नियुक्तीसाठी आरक्षणाचा फायदा मिळवण्याकरता रोजंदारी मजूर म्हणजे मजुराने प्रतिवर्षी किमान एकशे ऐंशी दिवस तुटका तुटकीरित्या किमान कोणतेही पाच वर्षे काम केले असावे अशी अट राहील. परंतु रोजंदारी मजुरांनी त्याच्या रोजंदारी कामासंबंधी न्यायालयीन प्रकरण दाखल केले असल्यास व ते प्रलंबित असल्यास वनसेवक म्हणून नियुक्तीपूर्वी असे प्रकरण परत घेतल्यानंतर वनसेवक म्हणून नियुक्ती देण्यात यावी म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. नंतर ग बघा, वनरक्षक गट क मधील पंचवीस टक्के पदे ही वनसेवकांमधून पदोन्नतीने जे काही भरण्यात यावे म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. ही जी वनरक्षक आता रिक्त असलेली पद आहेत त्यामध्ये सुद्धा पंचवीस टक्के पदं ही पंचवीस टक्के पदं तुमची काय करायची आहेत, वनसेवकामधून पदोन्नतीने भरण्यात येतील म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे खूप डिसएडव्हान्टेज आहे त्याच्यामध्ये. वाटताना खूप मोठ्या जागा वाटतात, पण वनसेवक जे असतील ते वनसेवकांना वनरक्षक पदावरती पंचवीस टक्के ज्या जागा आहेत त्या पंचवीस टक्के जागांवरती पदोन्नतीने त्यांना भरण्यात यावे म्हणून सांगितलेलं आहे. पदोन्नतीने त्यांनी एक ठराविक सेवाकाळ जो पूर्ण आहे तो सेवाकाळ पूर्ण केला असेल तर त्यांना वनरक्षक म्हणून पंचवीस टक्के जागा ह्या रिक्त असलेल्या जागेमधील देण्यात यावे म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. सो अशा पद्धतीनं ही गोष्ट खूप महत्त्वाची झालेली आहे. आता पुढे बघूयात, एकंदरीत तुम्हाला समजलं असेल की शैक्षणिक अर्हता कशा पद्धतीने आहे, दहावी पास कमीत कमी, बारावी पास जास्तीत जास्त, त्यानंतरचा काय विषय, ग्रॅज्युएशन झालं असेल तर काय विषय, मग त्या मुलांना भरता येणार नाही. दुसरी गोष्ट, ज्या वन विभागामध्ये जागा रिक्त असतील त्या वन क्षेत्रामध्ये जे काही स्थानिक रहिवासी असतील त्यांनाच फक्त याच्यामध्ये फॉर्म भरता येणार आहे, बाकी कोणालाही अदर जिल्ह्यातील मुलांना त्याच्यामध्ये फॉर्म भरता येणार नाही असं सरळ सरळ सांगितलेलं आहे. सो खूप महत्त्वाचा विषय होता, ह्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोच केलेल्या आहेत. आता थोडक्यात जे काही वनसेवक आहे त्याची वर्ग डचं जरी असलं तर त्याचं पेमेंट बघूयात आपण कशा पद्धतीने असणार आहे. बघा, एकूण वनसेवकाची वेतन श्रेणी त्यांनी दिलेली आहे. एस वन नुसार पंचवीस पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे रुपये त्यांनी सांगितलेलं आहे. मूळ वेतन तुमचं असणार आहे पंधरा हजार रुपये, महागाई भत्ता फोर्टी सिक्स पर्सेंटेज सहा हजार नऊशे, घरभाडे भत्ता तुम्हाला अठरा टक्के भेटतोय त्याच्यामध्ये तीन हजार सहाशे रुपये, स्थानिक पूरक भत्ता म्हणून तुम्हाला नव्वद रुपये भेटतात, नंतर तुम्हाला वाहतूक भत्ता म्हणून एक हजार रुपये भेटतात, त्यानंतर तुम्हाला कायम प्रवास भत्ता म्हणून वनरक्षकाप्रमाणेच भेटतोय तुम्हाला तो म्हणजे पंधराशे रुपये. अशा पद्धतीने एकंदरीत जर टॅली केली हा एक पासून ते सात पर्यंत वेगवेगळे भत्ते वगैरे आहेत, पगार वेगळा आणि भत्ते वेगळे, अशा पद्धतीने तुम्हाला अठ्ठावीस हजार नव्वद रुपये म्हणजे जवळजवळ अठ्ठावीस हजार रुपये पेमेंट तुम्हाला वनसेवकाला मिळणार आहे. जरी ग्रुप डीचा असलं तरी सुद्धा पेमेंट चांगलं आहे, पेमेंट चांगला लक्षात ठेवायचं आणि पदोन्नतीने तुम्ही वनरक्षक सुद्धा होऊ शकताय. सो अशा पद्धतीनं एकूण जर पेमेंट जर बघायला गेलं तुम्हाला तर अठ्ठावीस हजार रुपये हे पेमेंट तुमच्या हातामध्ये पडणार आहे असं लक्षात ठेवा. तर इतर जी गोष्ट आहेत अशा प्रकारे एका वनसेवकास बारा महिन्या करता करता तीन लाख सदतीस हजार रुपये खर्च येणार आहे. एका वनसेवकास तीन लाख सदतीस हजार रुपये वर्षा वर्षाप्रमाणे वर्ष एका वर्षात त्याला तीन लाख सदतीस अशा पद्धतीनं खर्च येणार आहे. आणि एकूण बारा हजार नऊशे एक्क्याण्णव जे वनसेवकाची जागा रिक्त आहेत त्याच्यामध्ये जर खर्च बघायला गेला तर वार्षिक चारशे सदतीस पॉईंट नव्वद कोटी एवढा हा खर्च येणार आहे वर्षाला. या बारा हजार नऊशे एक्क्याण्णव ज्या काही गोष्टी आहेत किंवा जे पद आहेत याच्यासाठी जवळजवळ चारशे सदतीस कोटी रुपये हे खर्च येणार आहे वार्षिकमध्ये. समजलं? सो एवढी मोठी पदभरती असताना आता विषय अशा पद्धतीने की सरकार एवढं मुलांवरती न्याय देईल का किंवा त्यांचा विचार करेल का, हा एक विषय आहे. त्यामुळं की दोन टप्प्यात, तीन टप्प्यात, चार टप्प्यात, किती टप्प्यात भरतील हा विषय त्यांचा आहे, लक्षात ठेवा. अजून सुद्धा वन मंत्री स्थापन नाही किंवा मंत्रिमंडळ जे आहे अजून सुद्धा कोणत्याही पद्धतीने स्थापन झालेलं नाहीये. सो याच्यावरती निर्णय हे फक्त त्यांनी घ्यायचा आहे. सो एकंदरीत पेमेंट पण तुम्हाला मी सांगितलेलं आहे आणि याचा फायदा वनसेवकाचा, कारण की वनसेवक हे कंटिन्यू लागत आहे वर्षानुवर्ष, दिवसांदिवस या वन विभागामध्ये हेल्पिंगसाठी किंवा त्यांचे जे कर्तव्य आहेत त्या कर्तव्यासाठी ते डेली लागतात. तर मग त्याच्यावरती जे काही परमनंट भरती आहे, जसं की कर्नाटक किंवा इतर राज्यांमध्ये सुद्धा ती भरती करण्यात आलेली आहे. थोडक्यात सांगतो तुम्हाला की तमिळनाडू आणि कर्नाटक राज्यात वनरक्षकपेक्षा निम्न श्रेणीतील एक संवर्ग जे फॉरेस्ट वॉचर म्हणून आहे यादीत अस्तित्वात आहे, परिशिष्ट एक आणि परिशिष्ट दोन नुसार. अशा पद्धतीनं तमिळनाडू आणि कर्नाटकमध्ये सुद्धा अशाच पद्धतीचं पोस्ट किंवा अशाच पद्धतीचं पद हे तयार आहे किंवा आता सुरू आहे. तर मोठ्या प्रमाणात रोजंदारीच्या संधी निर्माण होतील म्हणून सांगितलेलं आहे. दुसरी गोष्ट, नियमित वनसेवक उपलब्ध झाल्याने क्षेत्रीय कर्मचाऱ्यांचे बळकटीकरण होईल व कार्यक्षमता वाढीस येईल म्हणून त्यांनी सांगितलं आहे. म्हणजे कामाचा बोजा कमी होईल आणि प्रत्येकजण आपापले कर्तव्य तिथं चांगल्या पद्धतीने बजावल्यानंतर याचा फायदा हा वन विभागातील वन विभागाला होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. तर वरीलप्रमाणे वनसेवकाच्या पदनिर्मितीमुळे वनसंपत्तीचे संरक्षण व संवर्धन अधिक प्रमाणे प्रभावीपणे करता येईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. सो ह्या ज्या गोष्टी आहेत खूप महत्त्वाच्या, ज्या मगापासून तुम्हाला सांगितलेल्या आहेत की वनसेवक पद आता जरी असले तर ह्या कशा पद्धतीने होणार आहे, किती टक्के पदे वनरक्षकमध्ये भरले जाणार आहेत, अशा पद्धतीनं त्याच पद्धतीनं जे काही वन मजूर आहेत पाठीमागं त्यांना सुद्धा याच्यामध्ये पंचावन्न वर्षापर्यंत जे काही हे आहे एज एज मर्यादा, वय मर्यादा ते दिलेले आहे आणि जवळजवळ दहा टक्के आरक्षण त्यांना ह्याच बारा हजार नऊशे एक्क्याण्णव मधील दहा टक्के यांनाच देणार, लक्षात ठेवायचं. त्याच पद्धतीनं त्याच विभागातील मुलगा मुलगी पाहिजे तर तो फॉर्म भरू शकतोय. जर पेमेंट बघितलं तर बेसिक पेमेंट तुमचं सुरुवातीचं पेमेंट आहे पंधरा हजार रुपये आणि तिथून पुढे तुम्हाला महागाई भत्ता, हे भत्ता, ते भत्ता, प्रवास भत्ता आणि सगळे भत्ते मिळून तो तुम्हाला अठ्ठावीस हजार नव्वद पर्यंत हा एकंदरीत तुम्हाला पेमेंट जाणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो आता सरकार काय निर्णय घेणार, फक्त विषय अशा पद्धतीने आहे की ही जी शैक्षणिक अर्हता आहे त्याच्यावरती कुठंतरी मुलं, परत सांगतोय, जसं की प्रत्येक भरती महाराष्ट्र शासनातील प्रत्येक भरती ही कोर्टामध्ये जात आहे आणि कोर्टामध्ये गेल्यानंतर तुम्ही परवाच बघितला असाल तर आरोग्य विभागातील आरोग्य सेवकच्या सगळ्या ज्या काही नियुक्ती आहेत त्या थांबवलेल्या आहेत, थांबवले सगळंच रद्द करण्यात आलेलं आहे. सो अशा पद्धतीनं त्या शैक्षणिक अर्हतेबद्दल सगळ्यात जास्त मुलं कोर्टात जातात आणि तिथं जाऊन कोर्टात गेलं की एक वर्षामध्ये होणारी भरती हिला तीन वर्ष, चार वर्ष, पाच वर्ष वेळ लागायला लक्षात ठेवायचं. त्यामुळे मुलांचे वय निघून चाललेलं आहे. त्यामुळं ज्यावेळी पदभरती पाडणार आहे सरकार त्यावेळी योग्य ती समिती बसवून त्याच्यावरती योग्य ती निर्णय झाला पाहिजे, जेणेकरून प्रत्येक मुलगा हा कोर्टामध्ये न जाता लवकरात लवकर ही प्रोसेस वन विभागातली पूर्ण होऊन मुलांना न्याय भेटायला पाहिजे. अशा पद्धतीनं या वनसेवकाच्या भरतीबद्दल जे काही माहिती तुम्हाला माहीत नव्हती किंवा कशा पद्धतीने होणार आहे, काय होणार आहे, किती पेमेंट आहे, इतर मुलांनी फॉर्म भरायचाच नाहीये, फक्त दहावी आणि बारावी पास मधल्या मुलांनी फॉर्म भरायचा आहे, त्याच्यावरती योग्य तो निर्णय लवकरच येईल. पण तुर्तास जो जुना निर्णय दिलेला आहे, जुना जो जी आर आहे मे जूनचा, तो तुम्हाला मी विश्लेषण सांगितलेला आहे. आता ह्याच्यामध्ये काय निर्णय घ्यायचा आता तो वन विभागाचा निर्णय असेल. सो अशा पद्धतीनं वनसेवकातील सगळी जी माहिती आहे तुम्हाला आवडली असेल तर एक विनंती करतोय, चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच पद्धतीने या व्हिडिओला मॅक्झिमम पद्धतीनं लाईक पण करा आणि शेअर पण करायला विसरू नका. आणि त्याच पद्धतीनं असे जी आर सगळे जे आहेत पोलीस भरतीचे, वनरक्षक, वनसेवक किंवा सरळ सेवेचे सर्व जी आर परिपत्रक असतील किंवा टेक्स्ट स्वरूपात इन्फॉर्मेशन असेल, तिन्ही ग्रुपवरती टाकले जातात. एक व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्याच पद्धतीनं दोन टेलिग्राम ग्रुप आहेत. दोन टेलिग्राम ग्रुपची लिंक सुद्धा आणि व्हॉट्सअपची लिंक सुद्धा या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण देतोय आणि तिथं जाऊन तुम्ही पटापट आपला जो काही टेलिग्राम चॅनल आहे दोन्ही पण जॉईन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशा पद्धतीची जी आर किंवा ॲडव्हान्स लेवलची माहिती आपल्या चॅनलवरती तुम्हाला अगदी मोफत मिळणार आहे. याची नोंद घ्यायची आहे. शेवटी सर्व विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतो. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.